श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मेतके येथील श्री बाळूमामांच्या मंदिरात. बाळूमामा हे एकोणीसाव्या शतकातील एक महान संत होते. त्यांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवमध्ये कर्नाटकातील अक्कोळ येथे झाला. ते मेंढपाळ, गुढवाडी आणि चमत्कारी संत म्हणून प्रसिद्ध आहेत. बाळूमामा हे आधुनिक काळातील एक साक्षात्कारी आणि चमत्कारी संत म्हणून ओळखले जातात, ज्यांनी साधेपणा, दया आणि अध्यात्म शिकवले. आता आपण आलो आहोत बाळूमामा यांच्या मेतके येथील मंदिरात. मंदिर एकदम प्रशस्त आणि नीटनेटके आहे. आता आपण आलेलो आहोत सत्यवा देवी यांच्या मंदिरात. येथील दगडावर केलेले कोरीव काम पाहून आपले मन अगदी प्रसन्न होऊन जाते. चला तर मग आपण पाहू मंदिरातील कलाकृतीचा अनुभव. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.